यत्नाळ येथे पत्नीचा खून करणाऱ्या पतीला अक्कलकोटच्या न्यायालयाने सुनावली तीन फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी. फिर्यादी शिवलिंग चनबसप्पा नंदर्गी, वयवर्ष अठ्ठावन्न, राहणार दिंडूर, तालुका दक्षिण सोलापूर यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास फिर्यादीची मुलगी रेखा हिचे दक्षिण सोलापूर तालुक्यातील यत्नाळ येथील राहत्या घरात तिचा पती शरणबसप्पा उर्फ संजय महादेव हिरोळे याने घरगुती भांडणाचा राग मनात धरून रेखा यांचा केबल वायरने गळा आवळून खून केला आहे. म्हणून आरोपी शरणबसप्पा उर्फ संजय महादेव हिरोळे, राहणार यत्नाळ याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन प्रमाणे वळसंग पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले हे करीत आहेत. आरोपीस अटक करण्यात आली असून त्याला अक्कलकोटच्या न्यायालयाने दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिल्याची माहिती वळसंग पोलिसांकडून शुक्रवारी देण्यात आली आहे. घटनास्थळी अक्कलकोटचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी देखील भेट दिली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.